सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीनं सत्तावीस जागा मागितल्यात असा जो प्रचार करून वंचित बहुजन आघाडीची खिल्ली उडवली जाते ती अर्धवट माहितीवर आधारलेली आहे. या सर्व बाबींचा विचार जर केला तर आघाडी झाली काय किंवा न झाली काय यानं वंचित बहुजन आघाडीला फारसा फरक पडणार नाही. म्हणूनच पंधरा जागा ओबीसी समाजाला देण्यात याव्यात ही जी त्यांनी मागणी केलेली आहे ती एकदमच नाकारून कशी चालेल? पण तीन पक्ष एकत्र आले म्हणून तीस पार करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीला जर वंचित बहुजन आघाडीचा चौथा आधार मिळाला नाही तर गंडा बसेल हे नक्की. मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपली आहे. भारतीय जनता पक्षाची जोरदार तयारी देखील झालेली दिसते, ज्या पद्धतीनं ते मोर्चेबांधणी करतायत. पण इंडिया आघाडीचं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. देशामध्ये इंडिया आघाडीचं काहीही असलं तरी महाराष्ट्रात मात्र इंडिया म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे असंच चित्र राजकीय जाणकारांना दिसत होतं. विशेष म्हणजे या महाविकास आघाडीमध्ये prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीचाही सहज समावेश होईल असं बोललं जात होतं. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून वारंवार तसं सांगितलंही जात होतं, पण अद्याप तरी तो मुहूर्त निघालेला दिसत नाही. महाविकास आघाडीचे सर्व जागा वाटप पूर्ण झालं असं सांगितलं जात आहे, पण त्यात वंचित बहुजन आघाडीचं काय यावर कोणीही स्पष्ट बोलायला तयार नाही. त्यात वंचित बहुजन आघाडीनं जो प्रस्ताव दिला आणि काही अटी घातल्यात त्यावर विविध स्तरावर टीका टिप्पणी सुरू झाली. ज्यांनी महाराष्ट्राची जमिनीवरची सद्यस्थिती बघितलेली नाही, तसंच अनेक जातीय समीकरणांचा अभ्यास केलेला नाही, असेही लोक सोशल मीडियावर vanchit bahujan aghadi आणि prakash ambedkar यांच्यावर तोंडसुख घेऊ लागलेत. लगेच vanchit bahujan aghadi म्हणजे भाजपची टीम आहे असा प्रचारही ही टोल आर्मी करू लागली आहे. पण महाविकास आघाडी जे म्हणते ते स्वीकारून घेणं आणि त्यांच्यासोबत जाणं म्हणजे सगळं कसं भारी होईल असं कोणाला वाटत असेल तर राजकारणात ते होत नसतं याचाही विचार करायला हवा. प्रत्येक पक्ष आपापली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्नशील असतो आणि जर त्या पक्षाला काही जनाधार असेल मग तर तो पक्ष हवी तेवढी तडजोड करायला कसा तयार होईल याही बाबीचा विचार व्हायलाच हवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीनं सत्तावीस जागा मागितल्यात असा जो प्रचार करून वंचित बहुजन आघाडीची खिल्ली उडवली जाते ती अर्धवट माहितीवर आधारलेली आहे. वंचित बहुजन आघाडीनं सत्तावीस जागा मागितलेल्या नाहीत, तर या सत्तावीस जागांवर आमची चांगली तयारी सुरू आहे, आमची ताकदही या ठिकाणी चांगली आहे, त्यामुळे बोलणी सुरू करताना या सत्तावीस जागांमध्ये आमचा विचार व्हावा त्यासाठी सत्तावीस जागा या आहेत. त्यामुळे पहिल्यांदा तर इथंच गैरअर्थ काढला गेला. आणि आता राहिला प्रश्न अटींचा, तर prakash ambedkar यांनी ज्या आधारावर वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली तो आधार अर्थातच वंचित घटकांचा आहे. त्यामुळे राजकारण करत असताना सत्तेच्या राजकारणात त्या वंचित घटकांना सामावून घेणं हे त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्यावरच ते राजकारण करू पाहत आहेत.
आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही मिळतं आहे हेही सिद्ध होतंय. म्हणूनच पंधरा जागा ओबीसी समाजाला देण्यात याव्यात ही जी त्यांनी मागणी केलेली आहे ती एकदमच नाकारून कशी चालेल? जर तुम्ही धर्मांध शक्तींशी लढत आहात आणि तुम्हाला विजय मिळवायचा आहे तर समाजातील सर्व स्तरांचा तुम्हाला विचार करावा लागेल. त्यांचा विचार न करता फक्त त्यांची मतं गृहीत धरून पुढचं राजकारण कसं करता येईल? भारतीय जनता पक्ष जर असं सांगत असेल की आमचा डीएनए ओबीसी आहे, पंतप्रधान स्वतः सांगत असतील की मी ओबीसी आहे, तर महाविकास आघाडीनं असं काय काउंटर नेरेटिव्ह सेट केलंय की ओबीसी मतं भाजपकडे न जाता त्यांच्याकडे येतील? यासाठी वंचित बहुजन आघाडीची ही मागणी महत्वाची आहे आणि याद्वारे vanchit bahujan aghadi ओबीसी वर्ग आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करते. आणि इतकंच नाही तर मनोज जरांगे यांनी जालनामधून निवडणूक लढवावी, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ असं सांगून मराठा समाजालाही आपलंसं करण्याचा हा प्रयत्न आहे. तसंच अल्पसंख्याक समाजाची मतं गृहीत न धरता आम्ही त्यांच्यासाठी तीन जागांची अट घातली असा मेसेज देऊन अल्पसंख्याक मतही वळती करण्याचा वंचित बहुजन आघाडीचा प्रयत्न आहे. या सर्व बाबींचा विचार जर केला तर आघाडी झाली काय किंवा न झाली काय यानं वंचित बहुजन आघाडीला फारसा फरक पडणार नाही, कारण त्यांनी ज्या वंचित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या सामाजिक आधारावर राजकारण सुरू केलं आहे तो आधार टिकवण्यासाठी त्यांचे सततचे प्रयत्न सुरू असतात आणि ते बऱ्यापैकी यशस्वी होतानाही दिसत आहेत आणि तो आधार मजबूत होण्यासाठीच या अटींचा त्यांना फायदाच होणार आहे. त्यामुळे आघाडी झाली तरी आणि नाही झाली तरी vanchit bahujan aghadi जर महाविकास आघाडीसोबत आली नाही तर महाविकास आघाडीला मात्र मोठा फटका बसणार आहे, कारण वंचित बहुजन आघाडीकडे आजही मतांचा मोठा हिस्सा आहे आणि ओबीसी उमेदवार मनोज जरांगेंना पाठिंबा तसंच अल्पसंख्याक उमेदवार अशा अटी ठेवून त्यांनी तो हिस्सा आणखी मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे वेगळं लढून ते त्यांच्या हक्काचं मतदान घेणार आहेतच आणि महाविकास आघाडीला ज्याप्रमाणे Prakash आंबेडकरांनी म्हटलंय त्याप्रमाणे मुस्लिम वगळता फारसा मोठा जनाधार ते सोबत नसल्याचं राहणार नाही. त्या मुस्लिम मतांमध्ये जर mim फूट पाडली तर मग आणखीनच कार्यक्रम बिघडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एखाद्या जागेवर बोळवण करून वंचित बहुजन आघाडीला आपल्यासोबत घेता येईल या भ्रमात जर महाविकास आघाडी असेल तर तसं होताना सध्या तरी दिसत नाही. असं असलं तरी यात सुवर्णमध्य काढणं ही दोन्ही बाजूंसाठी तितकंच महत्त्वाचं आहे असाही विचार व्हायला हवा. vanchit bahujan aghadi आणि mahavikas aaghadi या दोन्हीकडे जाणारी मतं ही भाजप विरोधातीलच मतं आहेत आणि तीच मतं जर विभागली जाणार असतील तर फटका दोन्ही बाजूला बसणार हे निश्चित. पण तीन पक्ष एकत्र आले म्हणून तीस पार करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीला जर वंचित बहुजन आघाडीचा चौथा आधार मिळाला नाही तर गंडा बसेल हे नक्की. त्यामुळे महाविकास आघाडीकडून वारंवार prakash ambedkar यांना मनवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. ठाकरे आणि पवार हेही यात लक्ष घालणार आहेत असं म्हटलं जातं. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही गोष्ट तुटेपर्यंत ताणायची नसते आणि याचा विचार दोन्हीकडून करायचा असतो.
जर समसमान जागेसाठी vanchit bahujan aghadi अडून बसली तर मात्र हे प्रकरण तुटू शकतं असं राजकीय जाणकारांचं मत आहे. त्यामुळे vanchit bahujan आघाडीनं नुसतं चांगलं मतदान घेऊन आपली ताकद सिद्ध करण्यापेक्षा जर महाविकास आघाडीचा यंदा आधार घेतला तर त्यांचेही खासदार संसदेत दिसू शकतात हे नक्की. अन्यथा मतदान तर चांगलं होईल पण जागा मात्र पदरी पडणार नाही अशी स्थिती आहे असं राजकीय जाणकार सांगतायत. त्याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. पण एक मात्र नक्की की जर vanchit bahujan aghadi स्वतंत्र लढली तर मोठा फटका अर्थात बसेल तो महाविकास आघाडीलाच. आता यावर काय तोडगा निघतो त्यासाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.